Hello Phaltan, आवाज जनतेचा. फलटणच्या राजेगटाच्या काही दिवसापूर्वी झालेल्या कार्यक्रमात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर टीका करताना रेश्मा भोसले यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. त्याविरोधात भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या तिखट प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्या आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
मी आज परवा सोशल मीडियावर जी पोस्ट आपण पाहिली त्याबद्दल मी थोडंसं आता बोलणार आहे. तर ती पोस्ट बघितल्यानंतर रेश्माताई, तुम्ही जे काही बोललात आमच्या दादांबद्दल, रणजित दादा हे पूर्वीपासून राजकारणात आहे, तुम्ही आत्ताशी राजकारणात आलाय आणि तुम्ही एवढं तुमची लायकी नाही आहे की दादांबद्दल काही बोलावं म्हणून. आणि तुमचं बोलणं म्हणजे इतकं की सूर्यापुढं काजवा असल्यासारखं तुम्ही बोलताय, तुमची उंची काय, तुम्ही बोलताय काय. तर आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या महिला म्हणून तुम्हाला आत्ताच चेतावणी देतोय की इथून पुढं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला तुम्ही जी अशी आचाळ वचाळ वक्तव्य करताय ती आम्ही खपवून घेणार नाही. तुमची लायकी तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
परवा जे वक्तव्य केलं कोणती रेश्माबाई आहे तिने, तिच्याविषयी बोलण्याचं आम्हाला वाटत नाही तिला महत्त्व द्यावं, पण मला आमच्या दादांविषयी बोलल्याबद्दल तुला मी एक सांगते. दादांनी जी काय कामं केलीत ना त्याचं पुस्तक मी तुला घरी पाठवतेच, ते नीट अभ्यास करून बघ. पण आत्ता दादांनी लहान मुलांना जी सायकल वाटप केले, रेल्वेचं काम ते तुझ्या दारातूनही गेलं असेलच, आणि रस्त्याचं काम आमच्या दादांनीच केलेलं आहे. हे दादांनी चांगलं काम केलं, ते जे खुपलं असेल डोळ्यात, तर जर आतापर्यंत इथून पुढे दादांच्या बद्दल काही वक्तव्य करशील तर हे भारतीय महिला मोर्चा जनता पार्टीची तुझी गाठ असेल.
रेश्माताई, त्या दिवशी तुम्ही काय बोलला आहात, दादांनी काय कामं केली काय नाही ते जनतेला माहिती आहे, तुम्हाला सांगायची गरज नाहीये. आणि तुमचाच तुम्हाला ताळमेळ नाही तर बोलण्यात काय अर्थ नाहीये तुम्हाला. आणि आहे ना, इथून पुढे तोंड सांभाळून नीट बोला, नाही तर गाठ आमच्याशी आहे.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.